नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संच मान्यता बाधित सर्व हायस्कुलातील विश्वस्त, शिक्षक आणि ग्रामस्थ यांना माझा मनापासून नमस्कार आणि उद्याचा जो मोर्चा निघाला शाळा वाचवा त्याचा माझा पूर्ण पाठिंबा. माझं नाव शशिकांत गवस, एक शिक्षक आणि महाराष्ट्रातील हायस्कूल, मराठी शाळा, रात्रशाळा यांची खडानखडा एज्युकेशन सेक्टरमधील माहिती घेणारा एक जागरूक नागरिक. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले वर्षभर एक चळवळ सुरू आहे की कुठे सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, कोणते राज्य असू दे, त्यामध्ये त्या त्या स्थानिक लोक, स्थानिक जी भाषा आहे ते दिवसेंदिवस विद्यार्थी कमी होत चाललेत आणि त्याचा ओढा इंग्रजी माध्यमाकडे चालला आहे आणि याचा परिणाम म्हणून मराठी शाळांना विद्यार्थी मिळत नाहीत आणि त्याची परिणती म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाईन्टी शाळा यापेक्षा कदाचित जास्त असतील, संच मान्यता झिरो. शतकापूर्वी लो सन्माननीय लोकमान्य टिळक यांनी एक मोठा एक सवाल, मोठे एक विधान केलं होतं आणि सगळ्यांना ते माहीत आहे, शासनाचं डोकं ठिकाणावर आहे का, असं विधान लोकनेते लोकमान्य टिळकाने केलं होतं. आता आपल्याला असं दिसतं, महाराष्ट्र शासन म्हणतं शहराकडे नाही खेड्याकडे चला. महाराष्ट्र शासन म्हणतं मुलगी शिकली प्रगती झाली. महाराष्ट्र शासन म्हणतं तरुणांनी रोजगार करावा. महाराष्ट्र शासन म्हणतं माझी शाळा सुंदर शाळा. जर माझी शाळा सुंदर शाळा होण्यासाठी त्या शाळेमध्ये जर शिक्षकच नसतील तर माझी शाळा सुंदर शाळा कशी होईल? मुलगी शिकली प्रगती झाली. मुलगी शाळेत जाण्यासाठी दीड किलोमीटरवर जर शाळाच नसतील तर मुलगी शिकली प्रगती झाली कशी? याची परिणिती म्हणजे सगळ्यांनी जे जे ज्या ज्या ठिकाणी संच मान्यता शून्य आहे त्यासाठी एक मोठी चळवळ उभी केली जा केली पाहिजे आणि ती चळवळ म्हणजे उद्याचा एक जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो मोर्चा येणार आहे या मोर्चासाठी हा एक माझा अल्पसा प्रयत्न. या प्रयत्नामध्ये मी सगळ्यांना पाठिंबा तर देतोच, तरी ज्या ज्या शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक आहेत त्यांची त्यांची पण एक थोडी जबाबदारी आहे. ती जबाबदारी कोणती जबाबदारी आहे? तुम्ही तर सगळेजण प्रामाणिकपणे जबाबदारी पार पाडतायत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे रिझल्ट एवढे आहेत, गेले पाच वर्ष पूर्ण महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा एक नंबर आहे. नाईन्टी सेवन पर्सेंट रिझल्ट पूर्ण विभागामध्ये लागतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळं मुख्याध्यापक शिक्षकांचं कौतुक, कारण त्यांनी आपली जबाबदारी पूर्ण केलेली आहे. मग फॅमिली प्लॅनिंग करा, कुटुंब लहान, छोटं कुटुंब, सुखी कुटुंब, सगळ्यांनी खेड्याकडे चला. मग खेड्याकडे चला म्हणताना खेड्यामध्ये जे तरुण आले त्यांच्या जर कुटुंबियांना, त्यांच्या मुलांना जर शिक्षणच मिळत नसेल तर खेड्याकडे चला या विधानाचा काय अर्थ? मूलभूत हक्क आहे शिक्षण, तोच शाळा बंद करून नाकारत आहे. तर शिक्षकांची आणि विश्वस्तांची काय जबाबदारी आणखी एक? सगळ्यात प्रथम म्हणजे प्रत्येक ग्रामस्थांनी प्रत्येक गावातील ज्या ठिकाणी हायस्कूल असतील त्या ठिकाणी ग्रामपंचायत ठराव मंजूर करा की आमची शाळा बंद होता नाही. हा ठराव एज्युकेशन इन्स्पेक्टर, शिक्षण मंत्री, राज्यपाल यांना पाठवा. शाळेमध्ये वेगवेगळे तुम्ही प्रोग्राम करता, मग ते कोणते प्रोग्राम असतील, प्रार्थना असेल, आता जानेवारी महिना आला म्हणजे हळदी कुंकू तिळगुळ समारंभ असेल, त्यांचे फोटो, त्याचा अहवाल, त्याची हार्ड कॉपी तुम्ही शासनाला, एज्युकेशन डिपार्टमेंट, शिक्षण मंत्री यांना पाठवा, ईमेल करा. जेव्हा जेव्हा परीक्षा असतील परीक्षेचे फोटो घ्या, ते अपलोड करा, त्याचा अहवाल पाठवा. शाळा जागृत आहे हे दाखवण्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही कार्यक्रम तर करता, पण त्या कार्यक्रमाचा जो अहवाल आहे तो हार्ड कॉपी आणि ईमेल करत नाही. तुमच्यापैकी बरेच शिक्षण शिक्षक म्हणतील आम्ही आता माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये आम्ही सगळं अपलोड करत आहेत, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण बारीक सारीक सगळ्या प्रोग्रामचे फोटो तुम्ही अहवाल लिखित स्वरूपात लिहा आणि ते शासनाला, एज्युकेशन इन्स्पेक्टर आणि विशेषतः जेव्हा जेव्हा प्रोग्राम असतील तर जिल्हा परिषद, नगर परिषद, एज्युकेशन इन्स्पेक्टर यांना ऑफिसमध्ये बोलवा, त्यांच्यासमोर तुमचे प्रोग्राम होऊ दे आणि ते फोटो तुम्ही सं संबंधित तुमच्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचू दे. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्हा हा डोंगराळ आहे, त्यासाठी वेगळे निकष आहेत. या वेगळ्या निकषाचा विचार करून सुद्धा आपल्याला लढा द्यावा लागेल. तुमची सगळ्यांची साथ असेल तर मी मुंबईहून एक्सपर्ट एक मेंटॉर जरूर आणीन. तुमची साथ असेल तर आपण सगळे मिळून एकत्रित लढा देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी भाषा. धन्यवाद.